वळतोय पुढच्या बातमीकडे. फादर्स डेलाच चिंचवडच्या बाप लेकावरती काळानं घाला घातलेला आहे. इंद्रायणी नदीवरील कुंडमळा पूल दुर्घटनेत रोहित माने आणि विहान माने या दोघांचाही मृत्यू झालाय. शमिका माने गंभीर जखमी झाल्याचं कळत आहे. त्यांच्यावरती एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रोहित माने एका नामांकित कंपनीत I T अभियंता होते. तर रोहित माने आपली पत्नी शमिका आणि मुलगा विहान यांच्यासोबत कुंडमळा परिसरात पर्यटनासाठी गेले होते. मात्र पूल दुर्घटनेत दोन्ही बाप लेकांचा बळी गेलाय.
काळाने असं त्यांच्यावर घाला घातलेला खरं तर अतिशय दुर्दैवी घटना आहे. म्हणजे पण मला एक त्यानिमित्तानं आपल्या माध्यमातून सर्वांना सांगायचं आहे की प्रशासन असेल, पोलीस, एक शेवटी करणार काय, त्यांनी वारंवार सूचना देऊन आपण मौत का कुवा म्हणतो आपण, त्या ठिकाणी आपण जायचं आणि आनंद, अशा प्रकारचा आनंद काय उपयोगाचा आहे की ज्या आयुष्यभर ह्या सगळ्या वेदना भोगाव्या लागणार आहेत. मी या नम्र आव्हान करतो सर्वच नागरिकांना की अशा ठिकाणी जाऊच नाही आपण, जाण्यासारखी अनेक ठिकाणं आहेत. अशा पद्धतीने आपल्याला मी आव्हान करतो.
एक मोठी